सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको, पुर्ण काम अर्थात नारायण गाथा या ग्रंथाचे अभिवाचन आणि अर्थातच निरूपण आपले सुरू आहे. काल ब्याऐंशीव्या अभंगापर्यंत आपण आलो आहोत. आता त्र्याऐंशीवा अभंग आहे. अर्थात हे अभंग बरेचसे मोठे आहेत, कारण त्याच्यामध्ये भरपूर मजकूर सामावलेला आहे. तर आता पहा, अन्न भक्षुनी काया पुष्ट होतसे, काया पुष्ट करी तोची हा अन्नमय कोश असे. पंचप्राणाद्वारे शरीरी क्रिया चालताती, प्राणमय कोश ऐशा पंचप्राणावदती. अन्नकोश प्राणकोश उभय एकमेका उत्तेजिती, ऐशा उत्तेजित जीवा मनोमय कोश वदताती. मनबुद्धी चित्त अहंकार चार पदरी वसे, चतुर्विध भासे परी एकत्वे मन कोशची असे. देह मनात बुद्धी जव आपुले प्रतिबिंब पाही, देह मनाशी तेधवाती एकरूप होई. देह मना अनुसरुनी बुद्धी त्यांचा अभिमान धरी, स्वज्ञानी समजूनी करता भाव धरी. वास्तवात हे मूळ प्रकृतीचे अधपतन असे, त्या विकार अधपतना विज्ञान अर्थात विपरीत ज्ञान नाव असे. विपरीत ज्ञान योगे मी मी ऐसे स्पंदी, तोची विज्ञान कोश जीव संसारा चालवी. अन्न प्राण मन विज्ञान केवळ आवरणे असती, ऐशा आवरणा टर्पला कोश म्हणती. सुषुप्तीत तमोगुणी वरील कोश नासताती, त्याचे कारण तेथ प्राण मन बुद्धी अहम नसताती. तमोगुण अज्ञानी वृत्ती रूप मावळते, तेव्हाची सहज जीवा आत्मचैतन्य सान्निध्य साधते. भेदाभेद मी तू जाता आत्मचैतन्य आनंद परिपोषी, तोची आनंद कोश तेथ जीवाची निवृत्ती. परिजागृतीत जीव येता पुनरपि पंचकोश अंगीकारी. साधू संत जीवनमुक्त संजीवन समाधीत प्रखंडित निवृत्तीत म्हणून सर्व साधू संत जीवनमुक्त संजीवन समाधीत प्रखंडित निवृत्तीत म्हणून सर्व थैव पंचकोश खंडित पंचकोश खंडिता परी काय देही राही अखंडित. तर देहामध्ये पंचकोश गेल्यानंतर अखंडित काय राहतो? या आधी सुद्धा या देहाच्या गाभारी कोण आहे, या देह मंदिरात कोण आहे, असे प्रश्न पाठच्या तीन अभंगात विचारलेले आहेत. तर आता बघा, पंच ज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रियाद्वारे घडणारे ज्ञान आणि कर्म असते तरी कुणासाठी? असा कोण या देहाच्या कपाटात गाभाऱ्यात लपला आहे ज्याच्यासाठी हे सारे जन्मापासून मरणापर्यंत चालू राहते? याचा विचार थोडे पुढे गेल्यावर करूया. तत्पूर्वी पंचकोश आणि त्यांचे कार्य पाहूया.
शरीराची धारणा तुष्टीपुष्टी अन्नामुळे होते. या अन्नालाच अन्नमय कोश म्हणतात. याला कोश अशासाठी म्हणायचे कारण जसा कोशामध्ये एखादा जीव सुरक्षित राहतो तसा या अन्न पाणी रूपी आवरणाचे आत जीवाचे शरीर स्थूल देह संरक्षिला जातो. मात्र या शरीराला स्पंदित कार्यान्वित करण्यासाठी पंचप्राण लागतात. हे पंचप्राण म्हणजे जीवाची जीवनात स्थितिगती सुरक्षित राखणारा प्राणमय कोश होय. प्राण असतो तो प्राणी हे लक्षात घेता प्रत्येक जीवजंतू, पशु पक्षी, वृक्षवल्ली आणि अर्थात माणूसही त्यांच्या त्यांच्या जीवनात जन्म मृत्यू असा प्रवास करत असताना या दोन अवस्थांमध्ये पुढे पुढे जाणारे वाहणारे असते ते जीवन. या जीवाच्या जीवनाला संरक्षित सुरक्षित ठेवतात ते प्राण. वेगळ्या शब्दात जीवनाच्या सुविहित प्रवासासाठी तसेच शरीरामध्ये त्राण उत्साह टिकून राहण्यासाठी जे आवरण संरक्षक कवच म्हणून उपयुक्त ठरते त्याला प्राणमय कोश म्हणतात. या प्राणाचे कार्यानुसारी पाच विभाग किंवा विभाजन केले जाते. त्यांना प्राण, अपान, व्यान, उदान, समान या प्रकारे पंचप्राण म्हणून ओळखले जाते. जीवांसाठी सुवर्ण आणि पाण्यासारखा मौलिक जीवांसाठी सुवर्ण आणि पाण्यासारखा मौलिक गुणवंत असलेला प्राण वास्तवात एकच आहे. मात्र विकारी होऊन मृत्युरूप झाल्याने श्वासोश्वास होणाऱ्या नाकाचे स्थानी त्याला प्राण असे म्हणतात. देहधारणेसाठी आवश्यक असलेले अन्न पाणी यांचे प्राशन त्या योगे होते. अपान गुदस्थानी मलमूत्र धारण आणि अर्थात त्यांचे विसर्जनासाठी कार्यरत असतो. व्यान सर्व शरीरभर राहून पाचन करतो. उदान कंठस्थानी राहतो आणि ढेकर शिंक जांभई याद्वारे ऊर्ध्वगमन करतो. समान नाभिस्थानी राहतो आणि डोळ्यांची उघडझाप करतो. सारांश जीव किंवा प्राणी यांना या प्राणमय कोशाद्वारे विविध वृत्तींचे धारण व वहन करणे शक्य होते. अन्नमय कोशाने तुष्टपुष्ट झालेले जीवाचे शरीर आणि प्राणमय कोशाद्वारे श्वास उच्छ्वास, शरीराचा कंप, शिंक, जांभई, तुषा, क्षुधा अशा अनेक अनेक उर्मी म्हणजे शारीरिक व भावनिक तरंग किंवा लाटा या प्राणमय कोशाद्वारे जीवाचे अंतर्गत निर्माण होत्यात, ज्या जीवाला त्याचे जीवनासाठी नितांत आवश्यक असतात. अन्नमय कोश आणि प्राणमय कोश हे परस्परांना पूरक असतात. अन्नमय कोशाने शरीर धारणा आणि यामधून शरीरात प्राणामुळे प्राणमय कोशामुळे जीवाच्या जीवन प्रित्यर्थ उमटणाऱ्या विविध उर्मी यातून शरीर, जीव, जीवन सारेच अधिकाधिक आखीव रेखीव समृद्ध होते. अन्नमय व प्राणमय या दोन कोशांचा परस्पर या दोन कोशांच्या परस्पर संबंधातून जीवामध्ये जाणीवांची वृद्धी समृद्धी होते. ती होताना मनोमय कोशाचे कार्य महत्वाचे ठरते. अन्नमय कोश म्हणजे शरीर आणि प्राणमय कोश म्हणजे शरीरा शरीरांतर्गत उमटणाऱ्या शारीरिक भावनिक तरंग उमटणाऱ्या शारीरिक उमटणारे किंवा उमटणाऱ्या शारीरिक भावनिक तरंगरूपी लाटा हे एकमेकांना उत्तेजित करत असतात.
देहबाह्य सृष्टीबाबत जीवाने आंतरिक जाणीवांमुळे बाह्य दृश्याबाबत केलेल्या कल्पना, त्यांचा स्वीकार नकार, ग्राह्य कल्पना ग्राह्य कल्पनांची सतत माझे माझे म्हणत केलेली पाठ राखण, यांचा निधिध्यास आणि त्यांचे जाणीवांमध्ये प्रतिमारूपे निश्चयात्मक दृढीकरण करणे असा व्यवहार शरीराचे आत सूक्ष्मतेने चालू असतो किंवा असतो. हा सूक्ष्म व्यवहार ज्या देहात चालू राहतो त्या देहाला सूक्ष्म देह म्हणतात. हाही एक कोशच आहे ज्याला मनोमय कोश म्हणतात. कार्यानुसारी याचेही चार विभाग आहेत. मनोमय कोश मनबुद्धी चित्त अहंकार या चार खणांचा किंवा वृत्ती वैविध्याचा असतो. मनाद्वारे देहबाह्य जग, वस्तू विषय आणि अन्य देह याबाबत कल्पना केल्या जातात. काही संकल्प विकल्प म्हणजे बाह्य दृश्याचे मनपटलावर उमटलेले प्रतिबिंबित झालेले कल्पना दृश्य चितारले जाते आणि त्यांचा आत स्वीकार केला जातो किंवा त्या नाकारल्या जातात. अशी स्वीकार निकारांची निश्चिती बुद्धीद्वारे होते. स्वीकारलेल्या कल्पनांबाबत सतत ते प्रेम, आस्था चित्तामध्ये प्रकटते. शेवटी स्वीकारलेले ते सारे माझे माझे अशी अहंता ममता जिथे असते तो अहंकार. सारांश मनबुद्धी चित्त अहंकार असा हा चौपदरी मनोमय कोश असतो. कार्यानुसारी हा चार पदरी वाटला तरी बाह्य देखाव्याचे प्रतिबिंब आणि कल्पनारूपे त्याचा स्वीकार नकार, स्वीकार नकाराची खात्री करणे, स्वीकारलेल्याचे प्रेम, आस्था आणि अंती ममता अहंता हे सारे एकाच जीवाच्या शरीर बाह्य देखाव्याबाबत असल्याने वास्तवात तो एक आणि एकच मनोमय कोशच असतो. अधिक माहितीसाठी याच पुस्तकातील अभंग रचना त्रेसष्ट पाहावी. येथून पुढे गंमत आहे. देहमनात बुद्धी देहमनात बुद्धी म्हणजे मनोमय कोशातील ज्याला अंतःकरण चतुष्टय असेही म्हणतात, एक पदर किंवा कप्पा अथवा खण जो बाह्य कल्पना मनाद्वारे आत घेताना त्या घ्याव्यात वा न घ्याव्यात, स्वीकाराव्यात की नाकाराव्यात याबाबत निश्चय करतो. म्हणून मन ज्या कल्पना आत घेते त्याबाबत घ्याव्या किंवा न घ्यावा त्याचा निश्चय करणार जे अंत अंतःकरण चतुष्टयातील दुसरा जो भाग आहे त्याला बुद्धी म्हणतात. कल्पना आत घेते मन आणि त्या ठेवाव्यात, स्वीकाराव्यात का टाकाव्यात हे ठरवते ती बुद्धी. तर देहमनात बुद्धी मनोमय कोशातील ज्याला अंतःकरण चतुष्टय असेही म्हणतात, एक पदर किंवा कप्पा अथवा खण जो बाह्य कल्पना मनाद्वारे आत घेताना त्या आत घ्याव्यात वा न घ्याव्यात, स्वीकाराव्यात की नाकाराव्यात याबाबत निश्चय करते. जेव्हा आपले प्रतिबिंब पाहते, जसे आरशात एखाद्याने आपले मुख चेहरा पाहून ठरवावे की होय मी असा आहे, तेव्हा ती आपणाला देहमन समजू लागते. ती देहमनाशी एकाकार म्हणजे देहमनाकार होऊन आपणाला देहमनच समजते. येथे खरे तर सर्व जीवन जगणाऱ्या जीवाचे, प्रस्तुत संदर्भात मानवाचे, कारण तोच तर सर्व जीवातील अत्यंत उत्क्रांत जीव म्हणून शास्त्र मान्य संस्कृती प्रवाहात मानलेला आहे.
तर अशा जीवाचे स्खलन अधःपतन होते. देहमनाशी तादात्म्य भावलिप्त बुद्धी माणसातील अहम मी म्हणून जागवते आणि पुढे जाऊन हा जीव माणूस असा मी असा मी या विकृत समजुतीला घट्ट पकडतो. या अहमला मग इतर व आपण यामध्ये रंगरूप, आकार, वेगळेपणा आणि अहंकार चिकटून त्यातून व्यक्तिमत्वाची मर्यादा निर्माण होते. तुलना, स्पर्धा, अहम अहममिका, इतरांपेक्षा आपण श्रेष्ठ कसे असे सतत स्वतःलाच समजवणारा अहंगंड किंवा इतरांपेक्षा आपण हीन कमी प्रतीचे असे म्हणणारा न्यूनगंडही यातूनच जन्माला हो जन्माला येतो. पुढे जाऊन अमंगल, भेदाभेद आणि तज्जन्य सर्वनाशी यातूनच निर्माण होतो. हाच तो विज्ञान कोश. तर अन्नमय कोश जो शरीर धारणा आणि मनाची धारणा करतो, प्राणमय कोश जो प्राण अपान व्यान उदान समान याद्वारे शरीरातील जे भावलहरी तरंग आहेत आणि शरीराला पुरवणारी जी ऊर्जा आहे ती ज्याने निर्माण होते तो प्राणमय कोश. मनोमय कोशामध्ये मनबुद्धी चित्त अहंकार हे चार पदर असतात, परंतु त्या चार पदरामध्ये मन आहे ते बाहेरील कल्पना किंवा विषयांचा आत समावेश करणारे, बुद्धी समावेश करताना योग्य अयोग्य निवडून त्याज्य टाकून योग्य वाटलेले घेतले जाते, त्याला बुद्धी म्हणतात. आपण जे बुद्धीत घेतलं त्याचं तिथे सतत चिंतन चांगलं म्हणून त्याचं पुन्हा पुन्हा आवर्तन केलं जातं, त्याला चित्त म्हणतात. आणि असं आम्ही सर्व अचूक निवडीने करतो. म्हणून जेव्हा माणसाचा मी जागा होतो तेव्हा त्याला अहंकार म्हणतात. म्हणजे मनबुद्धी चित्त अहंकार हे अंतःकरणातील चार भाग जरी असले तरी जेव्हा अहंकार आपणच सर्व असल्याचे किंवा आपणालाच सर्व काही अचूक समजते असे समजतो आणि इतरांपासून आपण भिन्न आहोत, भेदाभेदात आहोत आणि मी श्रेष्ठ तो कनिष्ठ किंवा माझं ते खरं आणि दुसऱ्याचं ते खोटं असा भेदाभेद जेव्हा या अहंकारामुळे निर्माण होतो तेव्हाच जे बाहेरील ज्ञान होते त्याबाबत विपरीत कल्पना संभवते आणि या मनबुद्धी चित्त अहंकारातील अहंकारामुळे म्हणजेच मनोमय कोशातील अहंकार या भागामुळे सर्व गोष्टी, कल्पना, विषय, वस्तू याबाबत वेगळंच काहीतरी समजणं, आपल्याबाबत काहीतरी वेगळी धारणा करून घेणं, कदाचित आपण अहंगंड किंवा न्यूनगंडामध्ये असणं आणि आपण ते वेगळे असं समजणं, हा जो प्रकार होतो यालाच विज्ञानमय कोश म्हणजे विपरीत ज्ञानाचा कोश म्हणतात. थोडक्यात म्हणजे अन्नमय, प्राणमय आणि मनोमय कोशातील म्हणजे अंतःकरण कोशातील हा जो अहम आहे तो अहम जग आणि आपल्यामध्ये जी भेदाभेद जनितता निर्माण करतो, जे ज्याला आपण म्हणतो भेदाभेद अमंगल असं जे तो स्वीकारतो, त्यामुळेच या मनबुद्धी चित्त अहंकारातील अहंकाराच्या अशा वर्तणुकीमुळे जे समोर असते त्याबाबत विपरीत कल्पना धारण केल्या जातात आणि ज्ञान आहे ते विज्ञान म्हणजे विपरीत होते. ज्ञानाचे मूळ ज्ञान स्वरूप चुकीचे समजले जाते. यालाच अहंकारामुळे निर्माण होणारा विज्ञान कोश म्हणजे ज्ञानाबाबत विपरीत कल्पना ज्याने धारण केल्या जातात त्याला विज्ञान कोश जे म्हणतात. तर वास्तव जीवनात वाहत्या प्रवाहावर आनंदाने स्वच्छंद क्रीडा करण्यासाठी जीव आलेला असतो. मी माझे अहंकाराने ग्रस्त मी माझे त्याला अहंकार ग्रस्त करतो. साध्या सरळ जीवाला माणसाला अभिमान घ्यायला लावून त्याच्या नाशाची व्यवस्था करतो. जीवाच्या वास्तव स्वच्छ निरामय निरागस असण्याचे विकृती विपरीत ज्ञान रूपांतर करणारा अतिघातक खण कप्पा आवरण कोश म्हणजेच विज्ञानमय कोश. खरे तर मनोमय कोशातील बुद्धी या एका सारासार विवेकाने निर्णय घेणे अपेक्षित असलेल्या न्यायाधीशाची भूमिका बजावणाऱ्या घट घटकाचे ते अधःपतन असते. खरे तर मनोमय कोशातील बुद्धी हा जो घटक आहे त्याने सारासार विवेकाने निर्णय घ्यायचा असतो. तशी बुद्धी सारासार विवेकाने निर्णय न घेता मनोमय कोशातील अहंकारा बळी अहंकाराला बळी पडते. त्यामुळे बुद्धी जेव्हा अहंकाराला बळी पडते तेव्हा हा विज्ञानमय कोश जे समोर आहे त्याबाबत विपरीत कल्पना समजुती विपरीत गोष्टी धारण करणारा अशा अर्थी जेव्हा बुद्धी अहंकाराला बळी पडून विपरीत समजूत करून घेते तेव्हाच हा विज्ञानमय कोश म्हणजे विपरीत ज्ञान किंवा चुकीचं ज्ञान खरं समजणारा कोश निर्माण होतो. अहंकार हा सुद्धा मनोमय कोशातील एक पदर असतो. सारांश, मनोमय कोशातील बुद्धी अहंकार यांचे विकृत रूप म्हणजेच विज्ञानमय कोश. जीव आणि त्याची जाणीव रूपी ज्ञानप्रकाश रूपी क्षमता किंवा प्रकृती सभोवतालचा बाह्य दृश्य जगताचा अन्वयार्थ जाणून घेताना जर स्वतःला स्वदेह मन समजली नाही, म्हणजे जीव आणि त्याची मूळ क्षमता त्याची प्रकृती सभोवतालचा बाह्य दृश्य जगताचा अन्वयार्थ जाणून घेताना जर स्वतःला देह आणि मन समजली नाही, बाह्य दृश्य जगताप्रमाणे स्वदेह व स्वमन याबाबत ती तटस्थ उदासीन साक्षी भावात राहून सर्व निरीक्षण करू शकली तर आणि तरच पूर्ण साक्षेपाने आणि निपक्षपातीपणे सारे काही समभाव दृष्टी ज्ञानाने पाहणे समजणे उमजणे शक्य होते. सर्व काही चैतन्याचीच सगुण साकार रूपे असून त्याने ते दृश्य जगत निर्गुण निराकार विशुद्ध चैतन्यावर तसे दिसते जशी पायावर एखादी दिमागदार इमारत उभी राहावी. म्हणजे द्रष्टादृश्य दर्शन हे केवळ आणि केवळ एकमेवाद्वितीय चैतन्यच आहे. द्रष्ट्याने स्वतःला वेगळे समजण्याची चूक ही विकृती आहे. हाच तो विज्ञानमय कोश आहे. हे सारे सारे शुद्ध ज्ञान उदासीन साक्षीभावातच होऊ शकते. म्हणूनच बुद्धी जी आहे ती साक्षीभावात असेल तर विज्ञानमय कोश अर्थात विकृतीचा संभव निर्माणच होणार नाही. मात्र तसे परंपरेच्या संस्कृतीच्या जोखडात अडकलेल्या संसारी माणसांद्वारे सहसा होत नाही. परिणामतः प्रकृतीत विकृती या निर्माण होणे आणि या विपरीत म्हणून परिणामतः प्रकृतीत विकृती निर्माण होते आणि या विपरीत कोशाला जन्म देते तोच हा विज्ञानमय कोश. गाढ झोप किंवा सुषुप्तीत देह मन इंद्रिये सर्वच्या सर्व क्षीण झाल्याने जसे कासव आपले पाय आत ओढून घेऊन शांत निवांत वाळूत पडून असते, तसा जीव आणि त्याची प्रकृती सर्व इंद्रिये आपापल्या संपूर्ण कर्मज्ञान क्षमतांसह आपल्या शय्येवर केवळ प्राणाच्या स्पंदनाद्वारे पडून असतात. अर्थात तेव्हा जीव ज्ञानक्षमता हरवल्यासारखा, स्तंभित झाल्यासारखा असल्याने सुषुप्ती तमोगुणी म्हणजे अज्ञान किंवा अंधारमय असते. मात्र उठल्यावर एक प्राण सोडून अन्य सर्व क्रियाकलाप झोपेत थांबून विश्रांत झाल्या कारणाने जीवाला ताजेतवाने प्रसन्न उत्साहित आनंदित वाटते. हाच तो आनंदमय कोश. सुषुप्तीत आनंद कोशातील जीव सर्वाधिक आत्मसन्निध असतो. तरीही जीवनमुक्त साधू जे संपूर्ण जीवन समत्वात समतेच्या अधीन म्हणजे समाधीत असतात, त्यांना सोली व विशुद्ध अखंड ब्रह्मानंद प्रत्यक्षात मिळत असतो. त्यांच्यासाठी पंचकोश मायाच असते. म्हणजे जरी सुषुप्तीत आत्म्या निकट जरी जीव असला तरी सुषुप्ती ही आपल्या इंद्रियांची विस्मृती असल्यामुळे, क्षीणता असल्यामुळे तो आनंद निर्दोष नसतो. परंतु जी ज्ञानी माणसे संपूर्ण आयुष्यभर समत्वाच्या अधीन असतात, जागृतीमध्ये सुद्धा जी समत्व टाकत नाहीत, साक्षीभाव टाकत नाहीत, स्थितप्रज्ञता ढळत नाहीत, त्यांनाच खऱ्या अर्थाने त्या पंचकोश विरहित शुद्ध आत्मानंदाची प्राप्ती होऊ शकते. आता चौऱ्याऐंशी अभंग. जीवनमुक्तासाठी जीवन स्वानंद क्रीडा असे, देह मन कर्म ज्ञानेंद्रिय पंचकोश केवळ माया असे, छत्तीस तत्वरूपी देह संघाता लागे ज्ञान ज्योत काढी देह फटाका उडे, सोहम श्रवणी ज्ञानी बालवत मारे उडी. जीवनात असून जे मुक्त असतात अशांसाठी देह मन पंचकर्म ज्ञानेंद्रिय जे जीवनात असूनही जे मुक्त असतात अशांसाठी देह, मन, पंच कर्मेंद्रिय आणि पंच ज्ञानेंद्रिय, पंचकोश, छत्तीस तत्वे सारेच्या सारे माया किंवा भ्रमच असतो. केवळ शुद्ध चैतन्यरूपी जाणीव तत्व म्हणजे ज्ञप्ती, ज्ञान प्रकाश हेच असते त्यांचे स्वरूप. त्यांनी आपल्या ज्ञानज्योतिरूप काडीने आपला देहरूपी फटाका जिवंतपणे जाळून त्याचे छत्तीस कपटे करून टाकलेले असतात. तर छत्तीस तत्वांचे छत्तीस कपटे आपल्या शुद्ध ज्ञानज्योतिरूप ज्ञानज्योतिरूप काडीने त्या छत्तीस फटाक्यांना लावून हे छत्तीस फटाक्यांचे छत्तीस कपटे करून टाकलेले असतात. हा देह फटाका फुटताना सोहम I am that असा ज्ञानध्वनी ते ऐकतात आणि तो ऐकता ऐकता ते निरागस बालकासारखी आनंदाने उडी मारतात. येथे सांगायचं एवढंच आहे की छत्तीसच्या छत्तीस तत्व हे भ्रम आहे, माया आहे. हे ज्ञानी माणसाला कळल्यामुळे आपल्या शुद्ध ज्ञानाने त्याने छत्तीस तत्वांना छत्तीस फटाके समजून ज्ञानज्योतीने काडी लावली. तिच्या दृष्टीने हे छत्तीस हे छत्तीस ही छत्तीस तत्वे म्हणजे छत्तीस फटाके असतात आणि ते फटाके ज्ञानज्योत लावल्यामुळे जोरात फुटतात आणि त्याच्यातून सोहम, मी केवळ चैतन्य आहे, तो चैतन्य म्हणजे मी आहे असा जी अशी जी आनंदाची उर्मी बाहेर पडते त्या उर्मीलाच सोहम हौसो असं हंसध्वनी किंवा या उर्मीलाच ज्ञानाचं संगीत म्हणतात. आणि जिवंतपणे समाधीत असल्यामुळे साधू संत हे छत्तीस तत्वरूपी फटाके केवळ आपल्या शुद्ध ज्ञानज्योतीने, आपल्या स्थितप्रज्ञ साक्षीत्वाने हे फोडून टाकतात आणि जिवंतपणीच ते I am that Soham हौसो हा अनुभव घेत असतात. म्हणून म्हटलेलं आहे, हा देह फटाका फुटताना सोहम I am that असा ज्ञानध्वनी ते ऐकतात आणि तो ऐकता ऐकता ते निरागस बालकासारखी आनंदाने उडी मारतात. म्हणून जीवनमुक्तासाठी जीवन स्वानंद क्रीडा असे, देह मन कर्म ज्ञानेंद्रिये पंचकोश केवळ माया असे, छत्तीस तत्वरूपी देह संघाता लागे ज्ञानज्योत काढी, देह फटाका उडे सोहम श्रवणी ज्ञानी बालवत मारे उडी. पुढे पंच्याऐंशी. घनदाट अरण्य दाटी वाटी तरुवर वल्ली त्यात मस्त मजेत अनिल संगे निरंतर क्रीडतात, एकमेका टाळ्या देती घेती गोप गोपी खेळात, वृक्षवल्ली अनिल संघष्टनी माधुर्ये झुलतात, हृदय मनीचा कोरा साधू तैसा दंग आत्मक्रीडेत, उधळे न्हाऊन कैवल्य चंद्र चकोरा हृत तारांगणात. घनदाट अरण्यात उंच उंच दाटी वाटीने वाढलेली झाडे आणि त्यांना आलिंगन देणाऱ्या वेली आकाशाकडे झेपावत असतात. वाऱ्याबरोबर ही झाडे वेली मस्त मजेत हालत डुलत क्रीडा करत असतात. जणू काही एकमेकांना टाळ्या देत घेत गोप गोपी खेळत असल्याप्रमाणे हे मनोहर देखणे रास नृत्य दृश्य चालू असते. तसाच हृदयमणीचा कोरा निवांत, ज्याचा मी किंवा अहम नेऊन शांत झालाय असा साधू आत्म्यासह हृदयमणीच्या लख प्रकाशात खेळण्यात दंग असतो. जितके हृदयमन शब्द विचार रहित तितके त्या कोरेपणात मोकळे तितके त्या कोरेपणात मोकळे चैतन्य प्रकाश मानता. जितके हृदयमन मोकळे तितके त्या कोऱ्या हृदय मनात चैतन्य किंवा प्रकाश मानता अधिक असते. उघड्या माळावर प्रकाश खेळत असावा तद्वतच मोकळ्या हृदमनाच्या प्रांगणात चैतन्य क्रीडा चालू असते. त्या चैतन्य क्रीडेत दंग असणे म्हणजेच आत्मक्रीडारत असणे. या आत्मक्रीडेत दंग असलेला साधू जो कैवल्य मोक्ष चंद्राच्या या आत्मक्रीडेत दंग असलेला साधू जो कैवल्य म्हणजे मोक्षरूपी चंद्राच्या चांदण्यासाठी भुकेला असतो भुकेला असतो जणू काही चकोरच समजावा. आपल्या हृदय आकाशी हृद तारांगणात त्या कैवल्य चंद्र चांदण्यात न्हावून हा साधुरूपी चकोर संतुष्ट होतो. त्याचीही संतुष्टी समाधान रूपे त्याच्या उजळलेल्या मुखावर किंवा चेहऱ्यावर दिसते. तर अशा तऱ्हेने आज आपण पंच्याऐंशी या अभंगापर्यंत आलो. पुढील अभंग आणि निरूपण उद्याच्या भागात पाहू. अस्तु, धन्यवाद.